महाराष्ट्रातील पुणे येथे गेल्या वर्षी झालेल्या पुणे पोर्शे कार अपघातात रक्ताचे नमुने बदलणारा डॉक्टर किडनी रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं आढळून आलं आहे. पुणे पोलिसांनी गुरुवारी ससून जनरल हॉस्पिटलचे माजी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजय तावरे यांना किडनी प्रत्यारोपण रॅकेटच्या संदर्भात अटक केली आहे. हे प्रकरण एका मोठ्या खासगी रुग्णालयाच्या प्रकरणाशी जोडलेले आहे. पुणे पोर्शे अपघातामध्ये आरोपी असलेल्या 17 वर्षीय मुलाच्या रक्ताच्या नमुन्यात छेडछाड केल्याबद्दल तावरे यांना आधीच अटक करण्यात आली होती. तावरे सध्या पुण्याच्या येरवडा मध्यवर्ती कारागृहात आहेत. शहर गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार रुबी हॉल क्लिनिकमध्ये 2022च्या अवयव प्रत्यारोपण प्रकरणात कथित भूमिकेसाठी तावरे यांना ताब्यात घेण्यात आलं. पुण्यातील पोर्शे कार अपघातात मध्य प्रदेशातील रहिवासी अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा यांचा मृत्यू झाला. गेल्या वर्षी मे महिन्यात पुण्यातील कल्याणी नगरमध्ये एक अपघात झाला होता. दारूच्या नशेत असलेल्या अल्पवयीन मुलानं भरधाव वेगानं गाडी चालवली आणि दोघांचा जीव घेतला होता. या प्रकरणात आरोपी बड्या बापाचा पोरगा होता. त्यामुळे ससून रुग्णालयात डॉक्टरांना पैसे देऊन त्याच्या रक्ताचे नमुने बदलण्यात आले होते. या प्रकरणात मुलाच्या रक्ताच्या ठिकाणी आईच्या रक्ताचे सॅम्पल बदलण्यात आले होते. पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे यांनी सांगितले की त्यांना आज ताब्यात घेण्यात आलंय आणि आज त्यांना न्यायालयात हजर केलं जाईल. घटनेच्या वेळी डॉक्टर अजय तावरे हे मूत्रपिंड प्रत्यारोपणाला मान्यता देणाऱ्या प्रादेशिक प्राधिकरण समितीचे प्रमुख होते. मे 2022मध्ये पोलिसांनी रुबी हॉल क्लिनिकच्या व्यवस्थापकीय विश्वस्त आणि कर्मचाऱ्यांसह 15 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. त्यावर्षी मार्चमध्ये झालेल्या प्रत्यारोपणादरम्यान गैरव्यवहाराच्या आरोपानंतर तपासकर्त्यांच्या मते कोल्हापूरमधील एका महिलेला एका पुरुष मूत्रपिंड प्राप्तकर्त्याची पत्नी म्हणून खोटे बोलण्यासाठी 15 लाख रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. काही दिवसांनी पैशांवरून झालेल्या वादानंतर महिलेनं तिची खरी ओळख उघडकीस आणली, तेव्हा ही फसवणूक उघडकीस आली आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रातील पुणे येथे घडलेला कार अपघात बराच वादग्रस्त ठरला होता. या प्रकरणात अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी खूप शक्तीचा खेळ खेळला गेला. अनेक खुलाशांमधून प्रभावाचा वापर कसा केला गेला हे दिसून आलंय.